आग्रा मुंबई राष्ट्रीय महामार्गावरचा एक धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय, ज्यामध्ये बाईकवर स्वार झालेले तीन चोरटे एका चालत्या ट्रकमधून सामान चोरताना दिसत आहेत. मात्र पुढच्या क्षणी तिघेही. पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. मध्य प्रदेशातील शाजापूर जिल्ह्यातील आग्रा मुंबई राष्ट्रीय महामार्गावरचा हा व्हिडिओ आहे. विशेष बाब म्हणजे या चोरीच्या घटनेत ट्रक चालकाचा देखील हात असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. ट्रक संथगतीने पुढे जात असताना चोरट्यांनी मालाची चोरी सुरू ठेवली. चोरीची घटना पूर्ण झाल्यानंतर ट्रक चालकाने आपल्या वाहनाची बाजू बदलून तो पुढे निघून गेला. ही घटना आता चर्चेचा विषय बनली आहे. ही चोरी ट्रक चालकाच्या संमतीने झाली का, असा प्रश्न लोकांना पडत आहे. ट्रक चालक चोरांचा साथीदार आहे का, हा प्रश्न उपस्थित केला जात आहे. संबंधित ट्रकला आरसे असताना देखील चालकाला काहीच कळलं कसं नाही, असा प्रश्न नेटकरी करत आहेत. ट्रक ट्रक चालकाने चोरट्यांना सहकार्य करत चोरी करण्यासाठी मदत केली असल्याचंही काहींनी म्हटलंय. चोरी पूर्ण होईपर्यंत आणि तिघेही चोरटे खाली उतरीपर्यंत ट्रक एकदम कडेच्या लेनने जात होता. पण चोरीची घटना पूर्ण झाल्यानंतर चालकाने लेन बदलल्याने संशय बळावलाय. या घटनेमुळे सुरक्षेवर गंभीर प्रश्न निर्माण केला जात आहे.